बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूया ठळक बातम्या. साताऱ्यात सलग तीन दिवस शिवजयंती महोत्सव, मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांची माहिती. जीबीएस सिंड्रोमपासून सर्वांनी काळजी घ्यावी, आरोग्य मंत्र्यांचं आवाहन. गंगाधर ही शक्तिमान हे म्हणत सुषमा अंधारे यांची धस मुंडे भेटीवर टीका. आणि Maharashtra सरकार महा हब इन्क्युबेटर आणि इनोव्हेशन सेंटर उभारणार. नमस्कार, मी रुचिता आणि तुम्ही पाहताय News Uncut. हेडलाईन्स नंतर पाहूयात बातम्या विस्ताराने. साताऱ्यामध्ये शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीने सलग तीन दिवस शिवजयंती होणार असल्याची माहिती मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी माध्यमांना दिली आहे. सतरा, अठरा, एकोणीस फेब्रुवारी या तीनही दिवशी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी दिली आहे. पहिल्या शिवसाहित्य संमेलनाचं उद्घाटन उदयनराजे भोसले यांच्या हस्ते सतरा फेब्रुवारीला होणार आहे, तर अठरा फेब्रुवारीला मशाल महोत्सव आणि एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंतीच्या दिवशी संध्याकाळी भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती शिवेंद्रराजेंनी दिली आहे.
असलेली शहाजीराजेंची जी समाधी आहे त्याच्याकडे Maharashtra शासनाचं दुर्लक्ष झालं. तुम्ही आता मंत्री आहेत, कसं काय तुमची दखल घेत नाही?
हम्म.
पाणीपुरवठा करतो.
बघू आता ह्यात कसं आहे, एकतर कर्नाटक आणि Maharashtra मध्ये म्हणजे अं, आता ते काम कसं डायरेक्ट Maharashtra चं सरकार तिथं जाऊन लगेच काम करू शकेल असं नाही. आपण निधी वगैरे, आणि मला जे माहिती आहे की निधी आपण उपलब्ध करून दिला होता, पण काही तांत्रिक अडचणीमुळे तिथं काम करता आलं नाही. परवा विश्वास पाटलांची जी अं, ही आली ती मी बघितली. त्यामुळे आता थोडं तांत्रिक ज्या काही गोष्टी असतील, कारण दोन राज्यांचा विषय आहे, तेव्हा आपण निधी देऊन त्यांच्याकडनं काय होतंय का, किंवा मग ते आपल्याला थोडं एनओसी वगैरे कर्नाटक राज्य किंवा तिथलं जिल्ह्याचं जे प्रशासन आहे ते काहीतरी घेता येतंय का, आपण जरा प्रयत्न करू त्याचा काय का, कारण आपण निधी सरकारनं काहीतरी दोन का तीन कोटी रुपये त्या समाधीच्या अ, ह्याच्यासाठी संवर्धनासाठी दिला होता, पण आता अ, कर्नाटक सरकारनं त्याच्यावर काय हरकत वगैरे घेतली का काम करायला वगैरे, हा विषय अ, थोडा तांत्रिक गोष्टी जो आहे तो माहिती जरा घ्यायला लागेल.
कोल्हापुरात जीबीएस सिंड्रोमचे रुग्ण वाढत असून सर्वांनी याबाबत काळजी घ्यावी असं आवाहन आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी कोल्हापुरात माध्यमांशी बोलताना केलंय. जीबीएस सिंड्रोमबद्दल आरोग्य प्रशासन सतर्क असल्याचं देखील यावेळी त्यांनी म्हटलंय.
पी सिंड्रोम हा पहिल्यापासूनचा आजार आहे. अनेक पेशंट त्यामध्ये सुदैवानं त्या सगळ्या एकूण पेशंटची संख्या बघितल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की पेशंटची संख्या जेवढी आहे त्यापेक्षा डिस्चार्ज सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने आहे. आता एकूण जर पेशंटची संख्या बघितली तर डिस्चार्जची संख्या ही अगदी नव्वद टक्के, पंच्याण्णव टक्के, सत्त्याण्णव टक्केपर्यंत डिस्चार्ज. या सगळ्या गोष्टींची फक्त वास्तविकता लोकांना आणि लोकांना सुद्धा वस्तुस्थिती सांगून अधिक चांगल्या पद्धतीनं प्रतिकारशक्ती वाढवून आपण आपल्या सगळ्या वैद्यकीय अधिकाऱ्यांचा किंवा फॅमिली डॉक्टरांचा सल्ला घेऊन आपण आपल्या आरोग्याची काळजी घ्या, हे जे काही आम्ही सातत्यानं सांगतो याच गोष्टींचं पालन करण्यासाठी आपण आवाहन करतो.
जीबीएस सिंड्रोम के बारे में क्या स्थिति है?
भाजप आमदार सुरेश धस आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्यात झालेल्या भेटीवरून राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. तसेच भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील आमच्या तिघांमध्ये साडेचार तास भेट झाल्याचं सांगितलंय. यावरून आता ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी सुरेश धस यांच्यावर टीका केली आहे. सुरेश धस असं करूच कसं शकतात असा सवाल करत सुषमा अंधारे यांनी गंगाधरी शक्तिमान है असा उपरोधिक टोला लगावलाय. सुरेश धस यांच्यावर विश्वास दाखवणाऱ्या संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांचं मला वाईट वाटतं असं मतही त्यांनी व्यक्त केलंय. राज्यात उद्योजकतेला चालना देण्यासाठी राज्य सरकारने महा हब, इन्क्युबेटर आणि इनोव्हेशन सेंटर उभारण्याचा निर्णय घेतला असून राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे जिल्ह्यात हे सेंटर उभारण्यात येणार आहे. त्यासाठी राज्य सरकारने संचालक मंडळ नियुक्त केलं असून त्यामध्ये प्रसिद्ध उद्योजक बिर्ला, महिंद्रा, अंबानी, किर्लोस्कर यांच्यासह सात उद्योजक आणि सहा प्रशासकीय अधिकाऱ्यांचा समावेश आहे. याबाबत सामान्य प्रशासन विभागाने शासन निर्णय जारी केलाय. आंतरधर्मीय विवाहाच्या माध्यमातून उघडकीस येणाऱ्या लव्ह जिहादच्या घटनांना आळा घालण्यासाठी राज्य सरकारने पावले उचलली आहेत. पोलीस महासंचालकांच्या अध्यक्षतेखाली विशेष समिती नेमण्यात आली आहे. ही समिती अन्य राज्यांनी लव्ह जिहाद विरोधी तसेच सक्तीची अथवा फसवणूक करून केलेल्या धर्मांतराविरोधी कायद्यांचा अभ्यास करून कायद्याचा मसुदा तयार करण्यासाठी सरकारला शिफारस करणार आहे. बुलेटिनमध्ये छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतरची महत्त्वाची बातमी. शनी शिंगणापुरात शनिदेवाच्या शिळेची झीज रोखण्यासाठी एक मार्च पासून चौथऱ्यावरील तैलाभिषेकासाठी फक्त ब्रँडेड कंपनीचं शुद्ध रिफायनरी खाद्यतेलच वापरणं बंधनकारक करण्यात आलंय. शैनेश्वर देवस्थान विश्वस्त मंडळ, न्यास आणि ग्रामसभेत हा निर्णय घेण्यात आला. शिंगणापुरात चौथऱ्यावर जाऊन शनिदेवाच्या मूर्तीवर तैलाभिषेक करण्याची परंपरा आहे. मात्र तेलातील भेसळीमुळे शनिदेवाच्या स्वयंभू शिळेची झीज होत असल्याने देवस्थानकडून हा निर्णय घेण्यात आलाय. पुणे रेल्वे स्थानकावर प्रवाशांच्या सोयीसाठी सुरू केलेली प्रीपेड रिक्षा सेवा स्थानिक गुंड प्रवृत्तीच्या रिक्षा चालकांमुळे पुन्हा बंद पडण्याच्या मार्गावर आहे. प्रीपेड बूथजवळ येऊन प्रवाशांना आणि त्यांना घेऊन जाणाऱ्या रिक्षा चालकांना दमदाटी केली जाते, तसेच दहशत माजवून प्रवाशांना घाबरवलं जात आहे. त्यामुळे हा बूथ बंद करण्याचा निर्णय संघटनेने घेतलाय. या सर्व गोष्टींकडे स्थानिक पोलीस, वाहतूक पोलीस आणि रेल्वे प्रशासनाकडून दुर्लक्ष केलं जात असल्याचा आरोप प्रीपेड बूथ रिक्षा चालकांनी केलाय. ठाणे अंमली पदार्थ विरोधी पथकाने तीन कारवायांमध्ये अडीच कोटीपेक्षा जास्त किमतीचं मेफोड्रॉन आणि गांजा जप्त करत सात आरोपींना अटक केली आहे. यामध्ये दोन कोटी सदतीस लाखांचे एक किलो एकशे सदुसष्ट gram M D A, M D विक्रीचे आंतरराज्यीय कनेक्शन पोलिसांच्या तपासात समोर आलंय. उल्हासनगर, अंबरनाथमधील बोहीरनगर आणि शिया डायघरमधील ठाकूरपाडा या ठिकाणी कारवाई करून मुद्देमालासहित आरोपींना जेरबंद करण्यात आलंय. बुलेटिनमध्ये छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतरची महत्त्वाची बातमी. शेत जमिनीच्या वादावर तोडगा निघत नसल्याने दाम्पत्यानं कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी वेळीच त्यांना रोखल्यानं मोठा अनर्थ टळला. तर या घटनेमुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात काहीसा तणाव निर्माण झाला होता. राधानगरी तालुक्यातील पनोरी येथे राहणाऱ्या अशोक रेवडेकर आणि अश्विनी रेवडेकर या कुटुंबियांचा गेल्या अनेक वर्षांपासून गावातीलच कांबळे कुटुंबियांशी शेत जमिनीचा वाद असून प्रश्न मिटला नसल्याने या दाम्पत्याने अंगावर पेट्रोल ओतून घेत आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. आरसीबी संघाने वुमन्स प्रीमियर लीगच्या पहिल्याच सामन्यात थरारक विजय साकारत धडाकेबाज सुरुवात केली आहे. आरसीबी आणि गुजरात जायंट्स यांच्यात रंगलेल्या सामन्यात गुजरातने प्रथम फलंदाजी करत दोनशे एक धावांचा डोंगर उभारला होता. मात्र रिचा घोषच्या वादळी खेळीच्या जोरावर आरसीबीने या आव्हानांचा यशस्वी पाठलाग केला. रिचाने षटकार लगावत धोनी स्टाईलने गुजरातवर दमदार विजय साकारला. वेळ झाली आहे या बातमीसह या बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.